सगळे ना.
एक मराठा.
कोण राहिले? दत्ता. अरे इकडे. कोण राहिले? कोण राहिले? तुम्ही राहिले का?
हो.
दादा नाही, दादा नाही.
जाऊ.
इकडे दादा नाही.
फोटो काढू का व्हिडिओ काढू?
व्हिडिओच असू द्या.
हो, चालूच आहे.
हा, चालूच आहे.
एक मिनिट थांबा.
साहेब, तुम्ही कुठल्या ग्रुप मार्फत करताय मराठ्यांची सेवा?
रामोडी गाव आहे आमचं. काय माझा
ए,
ओके, आता थोड्या वेळानं साधारण 12-12:30 वाजता मनोजजी जरांगे पाटील यांचा म्हणजे रथयात्रा इथे येत आहे, त्याच्याबरोबर लाखो मराठी येत आहेत, करोडो येत आहेत.
करोडो.
मग पुण्यातलं तुमचं काय नियोजन आहे? तुम्ही किती जण सामील होणार आहे आमच्या बरोबर?
जसं आता मोर्चा पुढं सर्कल, तसंच आम्ही जॉईन होणार. आता आमचं सगळ्यांचं चाललेलं लोणावळ्यापासून आम्ही आता पुढे कंटिन्यू येणार आम्ही, असा विषय.
आता हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्र बघतोय, तुम्ही सेवा करताय त्याच्याबद्दल धन्यवाद. परंतु मराठ्यांच्या तरुण पोरांना या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
आता सध्या पाहता परिस्थिती, आपल्याला आरक्षण खूप गरज आहे. आरक्षण हे आपलं हक्काचं आहे आणि ते आरक्षण आपल्याला मिळालंच पाहिजे. त्यासाठी तरुण पिढीने आत्ता आपल्याला लास्टचा चान्स आहे, हा चान्स आपण घेतला पाहिजे आणि सगळ्या तरुण पिढीने मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलन उतरलं पाहिजे आणि म्हणून दादा जरांगे पाटलांचं आपण साथ दिली पाहिजे.
धन्यवाद. एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोणता म्हणतोय देत नाही? जय भवानी, जय भवानी, हर हर महादेव. मुंबई आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
छत्रपती संभाजी महाराज की.
जय हनुमान महाराज की जय.
इकडे. ये इथं फोटो काढे. काढ ना त्याच्यात, काढ ना सर्व.
माणदेश न्यूज म्हणून चॅनल आहे आपलं, सुरुवातीपासून यांच्याबरोबर आहे, त्याला तुम्हाला दिसेल युट्यूबला वगैरे.
त्यांची व्हिडिओ आहे. चालू आहे व्हिडिओ.
हो,
जाऊ दे त्यांना, ते त्यांना बाजूला जाऊ दे.
बंद नाही केले. हा, काढले.
नाही, असू दे, असू दे.
काढले काढले.
काढलं.
या क्या फोटो गेला.
काढ लवकर. त्याला जायचं आपल्याला.
मित्रांनो, आपण आता आहे रामवाडी पुणे या ठिकाणी. तर या ठिकाणी मराठा बांधवांचं स्वागत करण्यासाठी पुण्यामधून सकाळी सकाळी पुण्यातील स्थानिक मराठा बांधव जमलेले आहेत आणि ते सुद्धा मराठा क्रांती मोर्चाच्या या पदयात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठनं बघताय हे कमेंट करून सांगा. तुमच्या गावातून किती मराठे निघाले आहेत किंवा जे लोक निघालेले नाहीत ते कधी निघणार आहेत हे सुद्धा कमेंट करून सांगा. मित्रांनो, हा जो मराठा क्रांती मोर्चाची जी पायी पदयात्रा आहे ती आपण आंतरवली सराटी ते मुंबईपर्यंत याचं आपण शूट करून सर्वांपर्यंत पोहोचवणार आहेत. धन्यवाद.